कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. उद्योगमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक. रत्नागिरीच्या औद्योगिक विकासाला गती, रोजगाराला चालना देण्यावर भर. विकास कामावरून रत्नागिरीत राजकारण तापले. खेड तालुक्यातील रस्त्यांची भयाण दुर्दशा. होर्डिंग्सच्या खर्चातून रस्ता झाला असता, भास्कर जाधवांचा अप्रत्यक्ष टोला. महाड ग्रामीण रुग्णालयात अवघड शस्त्रक्रिया संपन्न. महिलेच्या पोटातून काढली साडेतीन किलोची गाठ. आणि आई वडिलांचे महत्त्व या विषयावर व्याख्यान, वसंत हंकारे सरांचे मार्गदर्शन आणि तरुणाईला संस्कारांची शिकवण. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी आणि उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी नुकतीच एक महत्त्वाची बैठक रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. राज्याचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा उद्योग मित्र समितीची ही सभा संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील उद्योजकांच्या विविध अडचणी आणि आव्हानांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी रत्नागिरी जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज आमरे, दापोलीचे अध्यक्ष नरवणकर तसेच संचालक शिरीष चौधरी, राजेश तिवारी, संकेत मेहता यांच्यासह अनेक प्रमुख उद्योजक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. मंत्री उदय सामंत यांनी उद्योजकांच्या समस्या गांभीर्याने ऐकून घेतल्या. या समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीसाठी आणि नवीन रोजगार निर्मितीसाठी शासन पूर्णपणे कटिबद्ध असल्याचे सामंत यांनी यावेळी स्पष्ट केले. या बैठकीमुळे उद्योजकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी महत्त्वपूर्ण सूचना दिल्यात. दापोली औद्योगिक क्षेत्रात अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी स्वतंत्र विद्युत उपकेंद्र उभारण्याचं काम पुढील आठ दिवसात मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा उद्योग मित्र समितीच्या बैठकीत ते बोलत होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी यावेळी विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. दापोली औद्योगिक क्षेत्रातील अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाची जबाबदारी एम I D सीनं घ्यावी असं ते म्हणाले. तसेच लोटे परशुराम एम I D C क्षेत्रातील भंगार व्यावसायिकांची अनधिकृत अतिक्रमणे हटवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बैठक घेऊन तातडीनं कारवाई करावी असं त्यांनी सांगितलं आहे.
माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी आणि लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील कामगारांसाठी ई एस आय सी सेवा उपलब्ध करून देण्याबाबत खासगी रुग्णालयांशी आठ दिवसात करार करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. जिल्ह्याच्या निर्यातीला चालना देण्यासाठी एक जिल्हा एक उत्पादन योजनेअंतर्गत आंबा, मासे आणि काजू उत्पादनांच्या निर्यातीसाठी जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू सारख्या जेट्टींचा वापर करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी पुढाकार घ्यावा असंही डॉक्टर सामंत म्हणाले. सध्या राज्याच्या राजकारणात विकास या शब्दाची व्याख्या बदलल्याचं चित्र आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे, जिथे रस्त्यांची दुरावस्था पाहून एका नेत्याने दुसऱ्या नेत्याला अप्रत्यक्ष टोला लगावलाय. खेड शहरातील प्रवेशद्वार आणि खेड तालुक्यातील अंतर्गत रस्त्यांचा प्रवास काही मिनिटांचा असला तरी खराब रस्त्यांमुळे प्रवाशांना प्रचंड त्रास होतोय. रस्त्यांवर इंचभरही डांबरी भाग शिल्लक नाही, सर्वत्र खड्डेच खड्डे आहेत आणि याच रस्त्यावर नेत्यांचे भले मोठे होर्डिंग्ज दिसत आहेत, पण विकासाचा मागमूस देखील नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया एका ज्येष्ठ नेत्यानं व्यक्त केली आहे. या होर्डिंग्जवर खर्च केलेल्या पैशातून हा रस्ता सहजपणे दुरुस्त करता आला असता असं म्हणत त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. रत्नागिरीत ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी शिंदे गटाच्या मंत्र्याला नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. रस्त्यांची दुर्दशा आणि त्यावर होणारे राजकारण यामुळे विकासाचे दावे आता फोल ठरत आहेत.
विकासाची व्याख्या बदलली आहे. आता माझ्या पदरात काय पडेल सांगताना सांगायचं काय की मी विकासाकरता इकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे गेलो, ज्याचा उल्लेख आता कोणीतरी मगाशी केला. सध्या विकासाच्या नावाचं मोठं पेव फुटलंय. जो पोपट इकडून तिकडे जातो तो प्रत्येक पोपट विटू विटू एकच करतो, विकास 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 विकास. मी आता मी जोपर्यंत खेडच्या हद्दीपर्यंत मी आलो तर मी पस्तीस मिनिटात चिपळूणमध्ये आलो, चिपळूणमधून आलो. आणि खेडचा मी शहरामध्ये आत प्रवेश केला. तुम्ही गेलात काय कोणी खेडामध्ये? एक पण खड्डा नाही आहे ना? खड्डा नाही ना अजिबात, जरा सुद्धा. इथं मला खेडच्या आपल्या भरणा नाक्यापासून शहरामध्ये प्रवेश केल्यापासून इथं दयाळच्या सीमेवर येईपर्यंत पंचेचाळीस मिनिटं लागली प्रकाश. इंचभर रस्ता जागेवर शिल्लक नाहीये, इंचभर जागेवर रस्ता शिल्लक नाहीये. जे कोणी विकासाच्या वल्गना करतात, विकासाच्या गप्पा मारतात, त्यांच्या विकासाच्या संकल्पना काय आणि जो गावगाडा जुन्यातले लोक चालवत होते त्यांच्या विकासाच्या संकल्पना काय हे मी आपल्या लक्षात आणून देतोय. त्या रस्त्यावर मी अनेक नेत्यांचे एवढे होर्डिंग बघितले, माझा कुठं पण नाहीये इथं आल्याशिवाय.
एवढे होर्डिंग बघितले, एवढे होर्डिंग बघितले, कसले होर्डिंग आहे ते, कसले बॅनर लागले ते, कसले एवढे मोठे फोटो लागले ते, कोणत्या विकासाकरता म्हणून हे नेते त्यांचा आपण उदो उदो करतोय. त्या रस्त्यावरचे सगळे होर्डिंग जर बघितलेत का तुम्ही, मोठमोठे लावलेले कटआउट जर बघितले आणि त्याच्या किमती जर काढल्यात तर मला वाटतं त्या किमतीमधून तो सगळा रस्ता व्यवस्थित होईल, सगळा रस्ता व्यवस्थित होईल.
आमदार भास्करराव जाधव यांनी आपल्या राजकीय वाटचालीबद्दल आणि विकास धोरणांबद्दल महत्त्वपूर्ण विचार व्यक्त केले आहेत. जनतेच्या गरजा पूर्ण करणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे हीच माझी विकासाची खरी संकल्पना आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. राजकीय लाभासाठी कुणाला पार्ट्या देणं, आर्थिक प्रलोभनं दाखवून मतं विकत घेणं किंवा इतर कोणत्याही अनैतिक मार्गाचा अवलंब करणं असले उद्योग मी करतच नाही आणि भविष्यातही करणार नाही, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. भ्रष्टाचाराचा एकही आरोप माझ्यावर झालेला नाही, हे त्यांनी अभिमानानं सांगितलंय. आमदार जाधव यांच्या विधानामुळे त्यांच्या स्वच्छ, पारदर्शक आणि लोककल्याणकारी राजकारणाचा दृष्टिकोन पुन्हा एकदा अधोरेखित झालाय.
माझी विकासाची संकल्पना हीच आहे. व्यक्तिगत मी कोणाला काय देतो याचा जर लेखाजोखा मांडला तर लोकांच्या प्रसंगामध्ये मग मी जरूर प्रत्येकाला उभा पकडतो, पण राजकारणाकरता, आपल्या राजकारणाकरता कोणाला पार्ट्या दे, कोणाला त्या ठिकाणी पैसे दे, कुठल्या बक्षिसं लाव, विकत घे, ह्या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस आणि आपला पक्ष किती वाढला हे सांग, असले उद्योग मी कधी करत नाही. मी उद्योग करत नाही. माझी आणि तुकारामराव भोड आणि बाळकृष्ण दोरखडेंची ज्या ज्यावेळेला मी बाकीच्यांची बैठक होते, मयूर वगैरे सर्वांची आणि बाकीच्यांची बैठक होते, त्यावेळेला मी स्पष्टपणे सांगतो, मी माझ्या चव्वेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये भ्रष्टाचाराचा एक आरोप सुद्धा विरोधकांनी माझ्यावर कधी केलेला नाही, एक एवढा आरोप सुद्धा केलेला नाही. माझ्या चारित्र्याबद्दल कुणी एवढा सुद्धा आरोप केलेला नाही. आणि म्हणून माझी बांधिलकी आहे ती लोकांच्या विकासाजवळ आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी एक मोठी आणि यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. एका महिलेच्या पोटातून तब्बल साडेतीन किलो वजनाची गाठ काढून तिला नवसंजीवनी दिली गेली. ही घटना आरोग्यसेवेतील एक महत्त्वाचं यश मानलं जात आहे. पोलादपूर तालुक्यातील जयश्री साळुंखे यांना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून पोटदुखीचा असह्य त्रास होत होता. तपासणीनंतर त्यांच्या गर्भपिशवीवर एक मोठी गाठ असल्याचं निदान झालं. ही गाठ जीवघेणी ठरू शकत असल्यानं तातडीनं शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भानुदास गिरी आणि डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी तसेच भूलतज्ज्ञ डॉक्टर मेमन यांच्या टीमनं हे आव्हान स्वीकारलं. सुमारे दोन तास चाललेल्या या कठीण शस्त्रक्रियेत डॉक्टरांनी अथक प्रयत्न करून गर्भाशयाची आणि मासेची म्हणजेच फायब्रॉइड एकत्रित साडेतीन किलो वजनाची ही मोठी गाठ यशस्वीपणे बाहेर काढली आहे. या शस्त्रक्रियेसाठी staff Ajit Rathod, Rutuja Gawade, nursing officer Vidya Palkar, Nisha Mhamunkar यांच्यासह रुग्णालयातील इतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे जयश्री साळुंखे यांना पुन्हा जीवदान मिळाले असून त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांच्या संपूर्ण टीमचे आभार मानले. रत्नागिरी येथे नुकत्याच पार पडलेल्या बाप्पा रील स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पारितोषिक वितरण समारंभाला राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्याच्या निमित्तानं कोकणच्या समृद्ध संस्कृतीचा, गणपती उत्सव, शिमगा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा आदर करत मराठी कलाक्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा अथर्व संस्थेचा प्रयत्न कौतुकास्पद ठरला आहे. मराठी कलात्मक क्षेत्राचा प्रसार करण्याच्या या अथर्वच्या प्रयत्नांना मंत्री सामंत यांनी विशेष दाद दिली. यावेळी बोलताना मंत्री सामंत यांनी अभिनेते वैभव मांगले यांच्या संकल्पना आणि त्यांच्या संघर्षाची कहाणी अनेकांसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. मंत्री महोदयांनी सर्व पुरस्कार विजेत्या कलाकारांना शुभेच्छा दिल्या आणि भविष्यातील वाटचालीस प्रोत्साहन दिले. या सोहळ्याला अभिनेते वैभव मांगले, अभिनेत्री वीणा जामकर, माजी आमदार राजन साळवी, बंड्या शेठ साळवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी अथर्वचं मनापासून कौतुक एवढ्यासाठीच करतो, सगळे साहेब तुमचा चिरंजीव म्हणून करत नाही, पण त्याच्या डोक्यामध्ये असलेली संकल्पना आणि त्यानं आज जे kokan प्रेझेंट केलं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्याचं पहिलं कौतुक करतो. आणि ज्यांनी ज्यांनी रील स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं देखील कौतुक आहे. म्हणजे मला ज्यावेळी इथं अनाउन्समेंट झाली त्यावेळी कळलं की ते मार्लेश्वर नाहीये. तोपर्यंत मला असं वाटत होतं की मार्लेश्वर आपण साक्षात बघतोय, पण त्याच्यानंतर तो आपण सीन क्रिएट केला होता असं मला ते कळलं. आणि म्हणून तुमची कल्पकता जी आहे ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. kokan प्रेझेंट करत असताना कोकणच्या सगळ्या चांगल्या गोष्टी, गणपती सण असेल, शिमगा असेल, त्या सगळ्या गोष्टी जगाला कळल्या पाहिजेत. हा अथर्वचा याच्यातनं प्रयत्न आहे, त्याच्याबद्दल देखील कौतुक आहे. आज खरं तर वैभव ह्या कार्यक्रमाला योगायोगानं उपस्थित आहे आणि चित्रपटाचं नाव देखील कुर्ला टू वेंगुर्ला असं आहे. पुण्यातही माझा गाव वेंगुर्ला आहे आणि माझ्या समवेत तुम्ही पहिला कार्यक्रम केला, त्याच्यामुळे तुमचा चित्रपट चालेल याच्याबद्दल अजिबात मनामध्ये शंका ठेवू नका.
रत्नागिरी येथे नुकत्याच पार पडलेल्या बाप्पा रील स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या भव्य पारितोषिक वितरण समारंभाला राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक घोषणा केली आहे. महाराष्ट्र सरकारने देशातील पहिली इन्सेंटिव्ह स्कीम तयार केली आहे. यामुळे मराठी सिनेमाला नवसंजीवनी मिळेल असं सामंत यांनी सांगितलं. ही योजना मराठी चित्रपटसृष्टीला जागतिक स्तरावर नेण्यासाठी महत्त्वाचे पाऊल ठरेल. मराठी चित्रपटांचे विषय, कलाकार आणि तांत्रिक गुणवत्ता वाढवण्यासाठी ही योजना निश्चितच उपयोगी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की वैभवच्या ह्याच्यातल्या संकल्पना ज्या आहेत त्या जर आपण त्याच्याशी बसून चर्चा केल्या, मला पण हल्ली त्याच्याबरोबर चर्चा कर, माझी तर दोन तीन वर्षानं चार वर्षानं भेट झाली असेल, पण त्याच्या संकल्पना ज्या कोकणाच्या उद्धाराच्या, आता त्यांनी मला काय सांगितलं की आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा रील स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या कलाकारांसाठी महत्वाचं आहे. त्यानं मला सांगितलं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सोमण साहेब आता बऱ्यापैकी शूटिंग व्हायला लागलेली आहे, पण ही शूटिंग होत असताना जर कलाकार मुंबईचे असतील आपण समजू शकतो. आज सोमण साहेबांनी कलाकार कोकणातले तयार केले, तुमचं मनापासून कौतुक आहे, पण लाईटवाला असेल, साऊंडवाला असेल, कॅमेरामन असेल, हे सगळे आपल्या भागामध्ये निर्माण केले पाहिजेत आणि त्याच्यासाठी माझ्यासारख्या मित्रांना प्रयत्न करावेत असं वैभवनं या ठिकाणी सांगितलं. वैभव, कदाचित योगायोग असेल की दोन चार दिवसापूर्वीच एव्हीजीसी नावाची एक पॉलिसी माझ्या उद्योग विभागामार्फत आम्ही देशात पहिल्यांदा लॉन्च केली आणि त्याच्यामध्ये हेच आहे. सगळे मला सांगत होते की बॉलिवूडसाठी फक्त स्टुडिओ झाला पाहिजे. मी असा एक तुझा मित्र आहे की मी कॅबिनेटमध्ये सांगितलं की जसं बॉलिवूडसाठी स्टुडिओ झाला पाहिजे तसा मराठी चित्रपटासाठी देखील स्टुडिओ झाला पाहिजे आणि त्या स्टुडिओला इन्सेंटिव्ह देणारी देशातली पहिली योजना ही महाराष्ट्र सरकारनं, महायुतीच्या सरकारनं तुमच्यासाठी लागू केलेली आहे. त्याच्यामुळे कोकणातला असेल, विदर्भातला असेल, मराठवाड्यातला असेल, जो कोण निर्माता असेल, जो कोण कॅमेरा घेणारा असेल, जो कोण लाईट घेणारा असेल, त्याला आम्ही साडे सतरा टक्के सबसिडीवर एक कोटी रुपये देण्याची स्कीम त्या संपूर्ण आमच्या उद्योग विभागामध्ये आली.
पोलादपूरमध्ये नुकतेच आई-वडिलांचे महत्त्व या विषयावर एक प्रेरणादायी व्याख्यान यशस्वीरित्या पार पडले. वसंत हंकारे सर यांनी आपल्या ओघवत्या शैलीत आजच्या तरुण पिढीला पालकांच्या त्यागाची, प्रेमाची आणि त्यांनी दिलेल्या संस्कारांची आठवण करून दिली. डिजिटल युगाच्या प्रभावामुळे हरवत चाललेल्या कौटुंबिक मूल्यांना पुन्हा स्थापित करण्यासाठी हे व्याख्यान अत्यंत महत्त्वाचे ठरले. सकल मराठा समाज आणि आपली माती आपली माणसं या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाला हॉटेल बालाजी येथे साडेतीन हजारहून अधिक विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिनाभर चाललेल्या जनजागृती मोहिमेनंतर या व्याख्यानाला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता आजच्या पिढीला अशा संस्कारात्मक मार्गदर्शनाची किती नितांत गरज आहे हे स्पष्ट झालंय. या व्याख्यानातून हंकारे सरांनी तरुणांच्या मनात पालकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत केली. यामुळे अनेक पालकांच्या डोळ्यात अश्रू तरळले, तर तरुणाईला आपल्या आई-वडिलांचे महत्त्व नव्याने उमगले. केवळ पोलादपूरच नव्हे तर यूट्यूबच्या माध्यमातून हे व्याख्यान महाराष्ट्रभरात गाजत आहे. पोलादपूरच्या सामाजिक इतिहासात एक महत्त्वपूर्ण आणि प्रबोधनात्मक पर्व म्हणून निश्चित नोंदवलं जाईल. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.